सोनेश बाप्पा.
काय?
मला 500 रुपये द्या.
इथं माझ्या खिशात रुपया नाही, जर खायला पैसे नाही मला आणि तुला कुठून 500 रुपये देऊ?
अहो, मला माहेराला जायचं होतं.
माहेराला जायचं का? हाय ना, हाय ना, पैसे आहे ना.
अहो सोनेश बाप्पा, तुमच्याकडे तर रुपये बी नव्हता ना.
अगं, खिशामध्ये नाही, फोन पे मध्ये आहे ना पैसे. 1000 रुपये टाक तुम्ही, माझ्याकडे 500 चिल्लर नाही.
हो का?
हा, आणि काय कर, राहू दे 200-500 रुपये शिल्लक. हा, तिकडं गरज पडली तर कोणाला मागशील? आणि आता एवढ्या दिवसांनी चालली ना, 2-4 दिवस राह तिथं, बरं का?
मी काय करते आता, आज जाते, उद्या वापिस येते आणि 4 दिवस नंतर राहते.
हा. नाही.
मग?
नेहमी नेहमी जाणं होत नाही शिवकन्या. आता इथून पुढे पाण्या पावसाचे दिवस आहे, वावरातले कामं चालू होतील. तू काय कर, 8-15 दिवस राह आता.
8-15 दिवस का?
हा, वाटलं तर तू मला फोन कर ना की सोन्याचे पप्पा, काही पैसे पाठवा. मी पाठवून देईन.
हा, पाठवा मग. पाठवा.
हा, आता 1000 रुपये टाकून देऊ मी हो.
हा.
आता काय तू 500 म्हणतो ती, ते काही चिल्लर नाही माझ्याजवळ. या पाकी 1000 आले.
टाकले?
हा, टिंग टिंग वाजलं पाहिजे तिकडं.
आले.
आणि नंतर आहे ना, तुला पैसे लागले ना तर तू मला फक्त एक फोन करायचा आहे, मी इकडून पैसे पाठवून द्यायचे, 2 मिनिटात पैसे तिथं.
हो का?
हा हा.
पण मला कुठे माहेराला जायचंय, मला भोकरदनला जायचंय, मला सामान आणायचंय मेकअपचं. आले पैसे? थांबा, मी पाहते. आले आले सोनेश बाप्पा, मी चालले भोकरदनला.
ते वापस पाठव इकडं, बचत गटाचा हप्ता भरायचा आहे.
नाही नाही, मला
आणि ते वापस बचत गटाचे पैसे साहेब परेशान करेन उद्या.